आता पुन्हा आणखी एक महत्वाचा आरोप केलेला आहे की त्यांनी जसं मातंग समाजाच्या नेत्यावर प्रबुद्ध साठे बोलतात, टीका करतात, शिव्या देतात, तसंच हिंमत असेल तर महार समाजाचे, ते बौद्ध समाजाचे नेते म्हणले नाहीत, ते महार समाजाच्या नेत्यावरती त्यांनी टीका करण्याची, अपशब्द बोलण्याची, टीका करण्याची हिंमत प्रबुद्ध साठे यांनी दाखवावी. हा प्रभाकर लोंढे त्यांची पाठ थोपटील असं म्हणलाय तुम्ही. असा व्हिडिओमध्ये आहे ना, बरोबर आहे का? सगळ्यांनी तो व्हिडिओ बघ बघितलेला आहे. त्यांनी काय म्हटलंय की महार जसं मातंग समाजाच्या नेत्यावर टीका करतात प्रबुद्ध साठे, तसं महार समाजाच्या नेत्यावर सुद्धा प्रबुद्ध साठे यांनी टीका करण्याची हिंमत दाखवावी. मी प्रभाकर लोंढे, पत्रकार प्रभाकर लोंढे, प्रबुद्ध साठ्यांची पाठ थोपटील असं म्हणलेत. हिथं सुद्धा खोटापणा प्रभाकर लोंढे तुमचा उघडा पाडतोय. मी नुसतं मातंग समाजाच्या नेत्यावर भाजप, आर एस एस आणि हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेची गुलामी करणाऱ्या मातंग समाजाच्या नव्हे तर सर्व बहुजन समाजाच्या नेत्याचा मी त्यांच्यावरती टीका केलेली आहे, त्यांना वर त्यांच्यावरती मी भाष्य केलेलं आहे. हे पाहावं, याचा अभ्यासचा बी अभ्यास करा. हे म्हणून संदर्भ द्या आणि पुराव्यानिशी दाखवलंय. हे नुसतं बिगर पुराव्याचं तुमच्या तुमच्यासारखं पुराव्या नसताना खोटंपणा खोटं बोलत नाही. पुरावा म्हणून ते पोस्टर दिला. मी व्हिडिओ पण रामदास आठवले यांच्यावरती व्हिडिओ आहे माझा वर्षापूर्वीचा, दोन व्हिडिओ आहेत रामदासजी आठवले यांच्यावरती टीकावरती. रामदास आठवले नका देऊ जान, द्या चळवळीला इमान, एक हेडिंग आहे. येडं उठला आणि चिपट्यात मुतलं या भाषेत मी रामदास आठवले यांच्यावरती बोललोय. प्रभाकर लोंढे जरा तो माझा video Prabuddha Sathe official YouTube चॅनेलचं search करा तो व्हिडिओ, आणि माझ्या मातंग समाज बांधवानो आणि बहुजन बांधवानो तो व्हिडिओ माझ्या प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनेलला सर्च करून तो व्हिडिओ बघा. मी खोटं बोलतोय का प्रभाकर लोंढे खोटं बोलता? हे तपासा, पुराव्यानिशी तपासा. मी रामदास आठवले यांच्यावरती बोललोय. तसंच मी जोगेंद्र कवाडे यांच्यावर सुद्धा अत्यंत खालच्या अत्यंत विद्रोही भाषेत मी टीका केलेली आहे. तोही त्याचंही पोस्टर मी पहिल्यांदा दाखवलेला आहे. जोगेंद्र कवाडे यांच्या मुलाला मी दाखव टीका केलेली दाखवलेला आहे. बोललोय ना महार, तुम्ही म्हणताय ना महार नेत्यावर बोलायची हिंमत, अरे दाखव. विष्णुभाऊ कसबे यांच्या बोलण्याच्या यांच्या यांच्यावर बोलण्याच्या अगोदर, मातंग समाजाच्या नेत्यावर बोलण्याच्या अगोदर मी वर्षापूर्वीच आणि सहा महिन्यापूर्वीच जो महार समाजाचे तुमच्या म्हणण्यानुसार महार समाजाचे नेते रामदास आठवले आणि जोगेंद्र कवाडे यांच्यावर सुद्धा मी बोललो आहे, हिंमत दाखवलेली आहे. अरे एवढंच का, मी ओबीसी समाजाच्या नेत्यावर सुद्धा बोललो आहे, मी मराठा समाजाच्या नेत्यावर बोललो आहे, मी बहुजन समाजाच्या गुलाम नेत्याला सुद्धा वाभाड काढलेला आहे, ही हिंमत दाखवलेला आहे. आणि म्हणून हिथं सुद्धा तुमचा खोटारडेपणा आता उघडे पडला का नाही, हिथं उघडा पडला का नाही? आणि तुम्ही काय म्हणला, महार समाजाच्या नेत्यावर टीका करण्याची हिंमत प्रबुद्ध साठे दाखवा, मी पाठतो पडतो म्हणला का नाही? आता हिथं उघडा पडलाय, कसं काय करायचं? हिथं पुराव्यानं दाखवलंय ना मी, त्यांच्या नेत्यावर टीका केलेल्या पुराव्या निशी दाखवलेला आहे. तो व्हिडिओ माझा जरूर पाहावा, जरूर तो व्हिडिओ पाहावा. प्रबुद्ध साठे यांनी बोललेली Prabuddha Sathe official YouTube चॅनलला सर्च करून माझ्या मातंग समाजानं जरूर ते व्हिडिओ पाहावा. आणि प्रभाकर लोंढे किती खोटारडे आहेत हे स्वतः स्वतःला स्वतःच मातंग समाजानं अनुभवावं अशी ही या निमित्तानं विनंती करतो आहे. आणि खरंच तुम्हाला प्रभाकर लोंढे एक गाणं आहे बघा, गाणं आहे, लय मजबूत भीमाचा किल्ला, तुम्ही कितीही करा हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. प्रभाकर लोंढे तुम्ही कितीही खोटारडेपणाचा करा माझ्यावरती हल्ला, प्रभाकर लोंढेच नाही, हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी आणि आर एस एस आणि समरसता म्हणजे आणि भाजपच्या दलालानो तुम्ही कितीही करा माझ्यावरती हल्ला, पत्रकार खोटारडे प्रभाकर लोंढे तुम्ही कितीही करा माझ्यावरती हल्ला, लय मजबूत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भीमाचा किल्ला. काय पत्रकार प्रभाकर लोंढे तुम्ही किती बी खोटारडेपणाचा किती माझ्यावरती कला करा हल्ला, लय मजबूत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भीमाचा किल्ला, लय मजबूत मजबूत क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांचा किल्ला, लय मजबूत मजबूत मुक्ता साळवे यांचा किल्ला. आम्ही धर्म नसणारी माणसं, हिंदू आमचा धर्म नसं विचार अशी भूमिका मांडणाऱ्या मुक्ता साळवेंचा लय मजबूत किल्ला आहे. त्या किल्ल्याचा पहारेदार हा पट्ट्या आहे. आणि या किल्ल्यावरती शत्रू सैन्याच्या गोटात गेलेल्या आर एस एस प्रस्थापित मनुवादी हिंदुत्ववादी भाजप आणि समरसता मंचच्या कळपात जाऊन या लहुजी वस्तादांच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या भीमाच्या किल्ल्याला, मुक्ता साळवे यांच्या किल्ल्याला तुम्ही तोफा डाग मी किल्ल्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या हल्ल्याला प्रतिउत्तर म्हणून हा प्रबुद्ध साठे त्या किल्ल्याचा किल्लेदार आणि पहारेकरी शब्दांचे तोफ गळे तुम्हाला डालतो आहे प्रस्थापिताच्या गुलाम आणि दलालावर आणि तुमच्यासारख्या खोटारडे पत्रकारावर शब्दांचे तोफ गोळे मी डाक डाक डाल दाखतो आहे. आणि त्या शब्दाच्या तोफ गोळ्याला तुम्ही शिवी नाव दिले.
मी मातंग नेत्यावर आणि मातंग समाजावर शिव्या देतो असं खोटे बोलला, हिथंही तुम्ही उघडं पडला आणि म्हणला काय म्हणला, आता वा बोललं तसं वागलं पाहिजे ना. तुम्ही काय म्हणला की खरं बोललं तर सख्या आईला राग येतो म्हणला का नाही तुम्ही? आणि प्रभू प्रभाकर लोंढे खरं बोलतो. आता तुम्ही काय म्हणला, Prabuddha Sathe आणि महार समाजाच्या नेत्यावर टीका करून दाखवावे, मी पाठ थोपटतो. आता पत्रकार प्रभाकर लोंढे कधी येताय माझी पाठ थोपटायला? पुरावा दाखवला ना मी, दाखवला ना मी टीका केली हे पुरावा दाखवलाय. मी बौद्ध समाजाच्या आंबेडकर समाजाच्या नेत्यावर सुद्धा, भाजपमध्ये असणाऱ्या नेत्यावर सुद्धा मी टीका केली आहे. मी ओबीसी समाजाच्या नेत्याचं सुद्धा वाबाड काढलेला आहे. मी मराठा समाजाच्या नेत्यावर सुद्धा भाष्य केलेलं आहे. आता तुम्ही इथं खोटं तुम्हाला ठरवलंय, खोटं पडला. मग आता पत्रकार प्रभाकर लोंढे ऐका, पत्रकार प्रभाकर लोंढे तुम्ही कधी माझी पाठ थोपटा येताय सांगा. तुम्ही लय चालव आता, तुम्ही कुशाल याचार, तुम्हाला लय पाठ माझी थोपटवाली, तुमचा खोटारडेपणा उघडा पडला, पण माझी तयारी असायला पाहिजे ना. इलेक्शन म्हणजे प्रस्थापिताच्या बाजूनं लोकांना मतदारांना पैसे वाटणारा तुमच्यासारखा पत्रकार, प्रस्थापिताच्या गुलामगिरीची चमचेगिरी करणाऱ्या तुमच्यासारख्या प्रभाकर लोंढे, तुमच्यासारख्या खोटारडे पत्रकाराकडून पाठ थोपटायला Prabuddha Sathe एवढा हलका आणि नालायक नाही. स्वाभिमान असणाऱ्या चळवळ अण्णाभाऊंच्या विचारानं, स्वाभिमान लोकशाहीर अण्णाभाऊंच्या विचारानं, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारानं मातंग समाजाचं स्वाभिमानानं परिवर्तन करणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याच्या पायावर मी डोकं ठेव ठेवणं मी सन्मानाची बाब समजेल, पण तुमच्यासारख्या गुलाम आणि खोटारडे पत्रकारांच्या कडून पाठीवरती शबासकीची थाप मात्र पडू मारून घेणार. अरे तुमची सावली सुद्धा माझ्या अंगावर नको. असल्या खोटारड्या आणि प्रस्थापिताच्या गुलामाची चमचेगिरी करणाऱ्या पत्रकार प्रभाकर लोंढे सारख्या खोटारडे माणसाची सावली सुद्धा नको. कशाला तुम्ही पाठ थोपटताय? आता माझी पाठ थोपटायच्या ऐवजी दुसरा पर्याय देतो. आपण उघडं पडलो, आपण खोटं पडलो, पुराव्यानिशी तुम्हाला खोटं पाडलेलं आहे. आता माझी पाठ थोपटायच्या ऐवजी स्वतःच्या हातानं थोबाडीत मारून घ्या. स्वतःच्या स्वतःच्या हातानं पत्रकार प्रभाकर लोंढे स्वतःच्या हातानं स्वतःच्याच थोबाडीत मारून घ्या, हीच तुमची शिक्षा आहे. जर तुम्ही सत्य असेल, खऱ्याची अवलाद असेल तुमच्या शब्दात, खरं बोलत असाल तर स्वतःच्या पुराव्यानिशी मी तुम्हाला उघडं पाडलंय तर स्वतःच्या हातानं स्वतःच थोबाडीत मारून घ्या. आणि आणखी एक म्हटलेलं आहे, पाचवा सार आणखी एक म्हटलेलं आहे तुमच्या भाषणामध्ये की Prabuddha Sathe आणि हिंदू धर्म सोडून बौद्ध झाले, ते मातंगातून बौद्ध झालेत.
आणि आता बौद्ध झाल्यामुळे आता त्यांनी मातंग समाजाला शहाणपण शिकवू नये. प्रभाकर लोंढे, धर्म आणि धम्म यात फरक आहे. मी धम्म स्वीकारला आणि धम्म ही धर्मांतर नाही केलं. मी बौद्ध धम्म स्वीकारून घर वापसी केली. आणि बौद्ध धम्माचा माणूस हा बौद्ध धम्माचा केंद्र आहे. माणूस हा बौद्ध धम्माचा केंद्रबिंदू आहे. आणि तो बौद्ध धम्म सांगताना को माणूस कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, भाषेचा असो, राज्याचा असो, जगाचा असो, जगातील जो जो माणूस आहे त्या मानवी समाजाला बौद्ध धम्म शिकवण्याचा आणि सांगण्याचा नैतिक अधिकार धम्माच्या प्रचारकाला आहे. आणि म्हणून मातंग समाजा मूळचा बौद्ध आहे याची जाणीव त्यांना करून देण्यासाठी मी बौद्ध धम्म शिकवण्याचा मातंगालाच नव्हे तर बहुजन समाजाला सांगण्याचा मला नैतिक अधिकार आहे म्हणून सांगतो. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं जर मातंग समाज शहाणा झाला तर प्रस्थापितांच्या गुलामाची आर एस एस आणि भाजप आणि समरसता मंचच्या हिंदुत्वाच्या हिंदुत्वाच्या गुलामाची दुकानं बंद पडतील. माझा महाभोळा अज्ञानी मातंग समाज जर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारानं जर शहाणा झाला तर यांची दलालांची दुकानं, गुलामाची दुकानं बंद पडतील आणि या दलालांची गुलामाची चमचेगिरी करणाऱ्या पत्रकार प्रभाकर लोंढे यांचा खोटारपणा खोटारडेपणा समाजासमोर उघडा पडेल. म्हणून तुम्ही माझ्यावरती अशी टीका करताय, खोटं बोलता आहे. आणि आणखी एक अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये बोललेले आहेत. आई आईचं एकाच बापाची अवलाद असेल तर हे बोलले. प्रबुद्ध साठे यांच्यावर बोलताना आयऱ्या गैऱ्याची अवलाद आहे असं बोलले. मी ही आईवरती टीका करणं, आईवरती टीका करणं, आईचा अपमान करणं, आईची बदनामी करणं ही जगातील सगळ्यात मोठी घाणेरडी शिवी आहे. काय प्रभाकर लोंढे आईवरती बोला, अरे भांडण तुमचं माझं आहे ना, आई बहिणीला कशाला मध्ये आणता? जरी तुम्ही माझ्या आई बच्चा आई आई बहिणी केलं तर तरी सुद्धा प्रभाकर लोंढे यांची आई ही माझी आई आहे, त्यांच्यावर मी कधीच बोलणार नाही. एका बापाची अवलाद असेल तर प्रभाकर लोंढे यांनी मी जी तुमच्या आरोपाला खोटारडेपणाला जी पुराव्यानिशी जी उत्तर दिलेले आहे तेच कबूल मान्य करा. तुम्ही एका बापाची अवलाद असेल असं नाही म्हणणार मी. असं म्हणून त्यांच्या आईचा अपमान नाही करणार, कारण माझी जशी आई आहे तशी प्रभाकर लोंढे यांची सुद्धा आई ही माझी आई आहे. इतरांची आई बहीण ही माझी आई बहीण हे समजतो, हे बौद्ध धर्माचा संस्कार आहे. पण आपल्या आई बहिणीला आणि स्त्रियांना शिव्या घालणं, स्त्रियांचा अपमान करणं ही हिंदू धर्म व्यवस्थेची नीच मानसिकता आहे. या मानसिकतेला शोभेल असं प्रभाकर लोंढे यांनी वर्तन केलेलं आहे. आयर्या गैऱ्याचं वर्तन.
तुम्ही काय म्हणला, खरं बोललं तर सख्या आईला राग येतो. प्रभाकर लोंढे, खरं बोलल्याचं आईला कधीच राग येत नाही. इथंही तुम्ही खोटंच बोलला. आईसारखं सत्य जगात कोणतंच असू शकत नाही. काय प्रभाकर लोंढे, आईसारखं सत्य आणि महान जगात कोणतंच असू शकत नाही. आणि सत्य बोलणं प्रत्येक आईला आवडतं होते. सत्य बोलल्यावर सगळ्यात जास्त जर कुणाला आनंद होतो तर तो आईला आनंद होतो. सत्य खरं बोललं तर आईला कधीच राग येत नाही. खरं बोललं तर आईला आपल्या मुलाचा अभिमान आणि आनंद वाटतो, कारण आईसारखं सत्य जगात नाही. लक्षात घ्या. तिथं तुम्ही दिलं उदाहरण दिलंय, आणि उदाहरण देताना काय म्हणलं, एक स्त्री असते आणि तिचा नवरा वा वारतो आणि तिला चार पाच वर्षानं मुलगा होतो. मुलगा मोठा झाल्यानंतर तो आईला विचारतोय, माझ्या बापाचं नाव का, मी कुणाचा मुलगा? आई त्याच्या थोबाडीत मारते आणि हे अनैतिकतेतून झालेलं आहे. म्हणते काय आहे, स्त्रियांची अपमान केलताय, स्त्रियांचं बेआबरू बेआबरू करताय तुम्ही. काय कुठलं उदाहरण द्यावी याची अक्कल पाहिजे, याची नीतिमत्ता प्रभाकर लोंढे तुम्ही पाळायला पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण देतो, मी तुम्हाला उदाहरण जशाच तसा आहे उदाहरण देतो की राजा असतो आणि राजाला वाटतं की माझ्या गळ्यामध्ये रत्नाचा हार व्हावा असा आणि सगळ्यांनी माझं कौतुक करावं असं वाटतं. आणि मग एका साधूना राजाच्या गळ्यामध्ये लोणण्याचा हार का, म्हशीला जसा लोणणं असतं की नाही, ते लोणणं गळ्यात राजाच्या अडकवलं आणि राजाला सांगितलं की बघा हे तुमच्या गळ्यात नवरत्नाचा हार टाकलेला आहे. राजा म्हणला ही गळ्यात लोणणं आहे आणि मग मी टाकतो तुमच्या गळ्यात नवरत्नाचा हार, परंतु नवरत्नाचा जो हार दिसतो, जो एका बापाची अवलाद आहे त्यालाच तो नवरत्नाचा हार दिसतो, आणि जो एका बापाची अवलाद नाही त्याला मात्र ते लोणणं दिसतं. असं म्हणल्यानंतर त्या राजाच्या गळ्यामध्ये गळ्यात म्हशीचं लोणणं अडकवलं त्या साधून. राजा दरबारात आला, फिरायला लागला, राज्यामध्ये फिरायला लागला. सरदार लोक गपचीप असं राजानं का लोणणं अडकवलंय? लोक बी म्हणायला लागली, रोज राजा रोज गळ्यात सोन्या चांदीचं रत्नाचा हार घालणारा राजा आज का म्हशीचं लोणणं अडकवलंय म्हणून. पण कुणीच बोलायला तयार नव्हती, कोणच खरं बोलायला तयार नव्हतं. कारण खरं बोललं, हे जर सांगितलं हे लोणणं आहे तर आपण एका बापाची अवलाद नाही असा आरोप आपल्यावरती होईल. आणि मग प्रधानजी गावावर गेल, गावाचे गावा गेल, परगावाला गेलते. प्रधानजी दरबारात आले आणि राजाच्या गळ्यातील लोणणं पाहून प्रधानजी म्हणाले की राजे महाराज तुम्ही म्हशीचं लोणं का अडकवलंय असं म्हणल्याबरोबर सगळे दरबारातील म्हणले सापडला, एका बापाची अवलाद नसणारा माणूस सापडला, हा प्रधानजी एका बापाची अवलाद नाही, हे खोटं बोलला. हे ते उदाहरण आहे. आणि त्या रा-, राजानं प्रधानजीला फाशीची शिक्षा दिली, तो एका बापाची अवलाद नाही असं ठरवलं आणि त्याला शिक्षा देण्यात आली. म्हणून खरं बोलल्यावर तुम्ही खालच्या पातळीवर टीका करता. अरे प्रबुद्ध साठ्यांनी जी मांडलेली भूमिका आहे ती विचाराची लढाई विचारानं लढायला, प्रभू विच-, एखाद्या विचाराची लढाई विचारानं त्याचा पराभव करता येत नसेल तर त्याच्यावरती खालच्या भाषेत टीका करा, त्याची बदनामी करा, त्याला खोटे नाटे आरोप करा. ही आर एस एस वाल्यांची रणनीती प्रभाकर लोंढे तुम्ही सुद्धा माझ्या बाबतीत वापरली. तुमच्याकडून या अपेक्षा नव्हत्या, माझ्या लक्षात घ्या. तुम्ही माझ्या संदर्भात अभ्यास करायचा होता आणि मग माझ्यावर आरोप करायचा होता. खरं जर आरोप केला असता तर तुमचं सरस मित्र म्हणून तुमचं मी सरस स्वागतच केलं असतं, पण तुम्ही खोटे बोललेला आहे. खरं बोलणाऱ्याला एका बापाची अवलाद नाही म्हणून टीका करते, पण हा प्रबुद्ध साठे जाहीरपणे प्रभाकर लोंढे तुम्हालाच काय मातंग समाजाला आणि बहुजन समाजाला हा प्र-, प्रबुद्ध साठे सांगतो आहे, होय होय मी एकाच बापाची अवलाद आहे, म्हणूनच बौद्ध धम्माचा स्वीकार करून मी घर वापसी केली. काय होय होय मी एकाच बापाची अवलाद असून एकाच बापाची अवलाद म्हणूनच मी बौद्ध धम्म स्वीकारून घर वापसी केली. प्रभाकर लोंढे तुम्ही माझ्यावर टीका करत असताना तुम्ही कशाच्या आयरा गेऱ्याची अवलाद आहे का नाही हे मी अजिबात म्हणणार नाही, कारण मी आईचा सन्मान करणारा माणूस आहे. तुम्ही ठरवायचं आहे, पण तुम्ही आईचा नालायक मुलगा ठरला, लक्षात घ्या. तुम्ही आई वडिलांचा नालायक मुलगा ठरला एवढं मात्र मी तुम्हाला सांगेल, लक्षात घ्या. आणि हे व्हिडिओवरती माझ्या तुमच्या व्हिडिओवरती फेसबुकला व्हिडिओ टाकलेला त्याच्यावरती जे काही फेसबुक ग्रुपचे मनोरुग्ण मानसिक विकृती असणारी मातंग समाजाच्या प्रस्थापितांचे दलाल आणि चमचे म्हणून काही कार्यकर्ते आहे, त्यांनी त्या अत्यंत माझ्या आई बहिणीवरती शिव्या दिल्या, त्या त्याचा ते वाचाना प्रभाकर लोंढे याला शिवी म्हणतात. आई बहिणीवरती खालच्या भाषेत घाणेरड्या भाषेत आणि शिवी देणं, आई बहिणीवरती शिवी देणं याला शिवी म्हणतात हो. आणि काही त्यांची सगळ्या पुरावा म्हणून मी संदर्भ ठेवलेला आहे. माझ्या आईवरती शिव्या ह्याला टीका एक आहे, विचारानं लढायला माझा वैचारिक ताकदीनं माझा मुद्दा खुडा, मी त्याचं सहर्ष स्वागत करेल. अरे विचारानं माझ्या विरोधात तुम्हाला लढताच येत नाही म्हणून माझ्या आई बहिणीवरती शिव्या घालता.
खालच्या पातळीवर तुम्ही टीका करता. अरे खालच्या पातळीवर आणि बदनामी करायला काय बुद्धी आणि हिंमत लागत नाही, विचार लागत नाही, ती नीच प्रवृत्ती आहे. मला ते आहे दोघं चौघं आहे, मी चांगलं त्यांना ध्यानात ठेवलं, त्यांचं आता मी नाव घेत नाही, पण जेवढ्या मला आई बहिणीवरती शिव्या दिल्या त्यांना, खालच्या पातळीवर शिव्या दिल्या त्या, तेवढं सगळं मी घेतल्याच नाही त्या. बुद्ध म्हणतात, बुद्धाला सुद्धा अशाच लोकांनी शिव्या दिल्या, पण बुद्धाने त्या शिव्या घेतल्याच नाही त्या. तर ती शिव्या कुणाकडे राहिल्या तर ज्यानं दिल्या त्याच्याच पदरात पडल्या. मला जी तुम्ही शिव्या देताय ना ते मी घेतच नाही, तर ते राहिल्या कुठं? तुमच्याच जवळ राहिल्या. एक दिवस आया बहिणीवरनं दिलेल्या तुमच्या शिव्या एक दिवस तुमच्या घरी येऊन तुमच्या आई बहीण आणि कोणी महिला असतील घरातल्या, त्या आईला मी भेट म्हणून तुम्ही मला दिलेल्या शिव्या त्या आईला मी भेट तुमच्या आईला मी दिल्याशिवाय राहणार नाही. थोडंसं कळ काढा, तुमचाही समाचार मी घेईल. आईला सांगेल तुमचा मुलगा किती नालायक आहे हे सांगेल लवकरच. माझी आईवरती बोलताना तुम्हाला लाजा वाटू द्या. अरे तुम्ही मांगाचीच अवलाद नाही, तुम्ही माणसाची सुद्धा अवलाद नाही, तुम्ही अक्करमाशी. मी बौद्ध धर्म स्वीकारून मी माझ्या बापाच्या घरी आलोय व तुम्हाला तुमच्या बापाचा पत्त्या नाही. मी बौद्ध धर्म स्वीकारून शुद्ध झालोय. हिंदू धर्म व्यवस्थेत म्हणजे तुम्हाला अजून तुमचा बाट आणि विटाळ मानला जातो. अरे तुम्हाला हिंदूही समजत नाही ते आणि माणूस बी समजत नाही ते, त्याचा गौरव बाळगताय. बौद्ध धम्मी राजे या देशात होते, राजा प्रसन्नजीत. त्या वेळेला हिंदू आणि हिंदुत्व हा शब्दही नव्हता. असं म्हणणं म्हणजे मातंग समाजाला शिव्या दिल्यासारखं आहे काय प्रभाकर लोंढे? अजिबात नाही. आणखी एक शेवटी एवढंच सांगू असं वाटतं की मला सुद्धा प्रस्थापित आर एस एस वाल्याकडून, हिंदुत्ववाद्याकडून, भाजपकडून आमिष आली. तीन ऑफर आले प्रभाकर लोंढे. माझ्या मातंग समाज बांधवांना मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो की तुम्हाला मी लहुजीची संघटना काढून देतो, झेंडा देतो, पिवळा झेंडा देतो, माणसं देतो, आम्ही सांगील त्या पद्धतीनं वागायचं, बोलायचं. महिन्याला तुम्ही सांगील ती रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यात असेल. अशी पहिली ऑफर आहे मला होती, आजही आहे. ती जर ऑफर मी हिंदुत्ववाद्याकडून स्वीकारली असती, आर एस एस वाल्याकडून स्वीकारली असती की लहुजीची संघटना काढून मातंग समाजाला हिंदुत्वाच्या गुलामगिरीत गुलामगिरीत ढकलण्यासाठी मातंग समाजाला येड्यात काढण्याचं काम करा, अज्ञानात ढकलण्याचं काम करा, याची सुपारी मला सुद्धा होती. पाहिजे ती महिन्याला रक्कम मिळेल. आणि ही जर ऑफर मी स्वीकारली असती तर विष्णुभाऊ कसबेपेक्षा मी मोठा नेता झाला असतो. लहुजी शक्ती, लहुजी सेने, लहुजीच्या नावावर मी आज माझी बी संघटना असती, मग मांगाचा नेता मी बी झाला असतो, अगदी विष्णुभाऊ कसबेपेक्षा मोठा नेता झाला असतो. पण मी ती ऑफर लाथारली. अरे एकोणीसशे पंच्याण्णवला उत्तर सोलापूरच्या मतदारसंघातून आमदारकीचं तिकीट त्यावेळच्या तथाकथित कालकथित बाळासाहेब ठाकरे यांच्या तोंडावर फेकलेला माणूस आहे प्रबुद्ध साठे. खरं तर प्रभाकर लोंढे माझ्यासमोर उभा राहण्याची सुद्धा तुमची लायकी नाही. मी प्रबुद्ध साठे हे व्यक्ती म्हणून जगलो नाही, चळवळ म्हणून जगलो. समाजाच्या अज्ञानाच्या शिव्या खाल्ल्या, दगड खाल्ली, सहन केलं, पण समाजाला प्रबोधनाच्या परिवर्तनाच्या वाटेवर नेण्यासाठी मोठं काम केलंय. तुम्हाला ते दिसत नाही, कारण माझ्या विरोधातला विकृत आणि द्वेषाची कावीळ तुम्हाला झालेली आहे. ते कसं दिसेल? महाराष्ट्रात फिरा, प्रबुद्ध साठेंनी किती काम केले तुम्हाला दिसेल. आणि दुसरा आहे, दुसरा असा आहे की तुम्ही काहीच करू नका, घरात फक्त बसा, एकदा सांगा तुम्हाला किती रक्कम पाहिजे, ही दुसरी ऑफर होती. आणि दोन्ही बी नाकारला तर तुम्हीच आम्ही पानसरे करू, दाभोळकर करू, अशा प्रकारच्या धमक्या आहेत हो. त्या नाकारून मी काम करतो आहे, मातंग समाजाच्या प्रबोधनाचं मी काम करतो आहे. प्रभाकर लोंढे, मला रोज धमक्या येतात, आर एस एस वाल्यांच्याकडून, हिंदुत्ववाद्याकडून मला रोज धमक्या येत आहेत, त्यांच्या चमच्याकडून, दलाला दलालाकडून, भडव्याकडून मला रोज धमक्या येत आहे. धमकी नंबर एक, धमकी नंबर दोन अशा सेव करतो, मला ती भीती वाटत नाही, कारण म-, मृत्यू हा भीतीचा विषय नाही असं बुद्ध भगवान बुद्ध सांगतात. मृत्यू हा भीतीचा विषय नाही, हे ज्याला कळलं त्याचं जीवन धाडशी आणि सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. ते ती भीती केव्हाच मरणाची भीती मी मागं टाकलेला आहे. जीव गेला तरी चालेल, पण मातंग समाजाच्या नावाखाली भाडकावून आर एस एसच्या आर एस एस हिंदुत्ववादी आणि भाजपला आणि त्यांच्या दलालांना, धमक्यांना आणि आरोपांना मी कधीच घाबरणार नाही. असं कितीही टीका करा, कितीही बोंबला, किती पण मी सत्य सांगत आहे. मातंग समाजाला मी सत्याची जाणीव करून देत आहे आणि या सत्यातूनच बौद्ध धम्म पुन्हा मातंग समाजाला बौद्ध धम्मी बनवणार. अरे लहुजी वस्तादांचा अंतविधी हा भाव सत्यशोधक पद्धतीनं झाला. त्या लहुजींना तुम्ही हिंदुत्वाच्या कळपात नेताय, तो अपमान, तो महापुरुषांना तुम्ही एक प्रकारचा अपमान आणि शिवी दिलेला आहे. आणि तुम्ही मला शिकवताय, तुम्ही माझ्यावर आरोप करताय, मातंग समाजाच्या नेत्यावर मातंग समाजाला प्रबुद्ध साठे शिक शिव्या देताय. हा खोटारडेपणा बंद करा. आता समाज एवढा अडाणी राहिला नाही. मातंग समाजातील तरुण कार्यकर्ते, आंबेडकरवादी आणि परिवर्तनवादी तरुण कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं धम्म, बौद्ध धम्म आणि आंबेडकरवादी विचारधारा मातंग समाजाला सांगत आहे. त्या सांगत आहे हा प्रबुद्ध साठे यांनी निर्माण केलेला आशावाद आहे. त्या आशावादासमोर प्रभाकर लोंढे तुमचा खोटारडेपणा टिकणार नाही.